आंबेडकर जनतेच्या वतीने गंगाखेड शहर कडकडीत बंद. GCitizen news, Gangakhed. Parbhani येथे संविधान प्रतिकृतीच्या मंगळवारी रोजी झालेल्या विटंबनेच्या निषेधार्थ गंगाखेड शहरातील गंगाखेड डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रेमी व आंबेडकरी जनतेच्या वतीने बुधवार दिनांक अकरा डिसेंबर रोजी शहर बंदचे आवाहन करून प्रशासनाला निवेदन सादर करण्यात आले. शहरातील व्यापाऱ्यांनीही बंदमध्ये उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवून कडकडीत बंद ठेवण्याला सहकार्य केले. परभणी येथील घटनेच्या निषेधार्थ आंबेडकरी जनतेने च्या वतीने बुधवार दिनांक अकरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी गंगाखेड बंदचे आवाहन केल्याने गंगाखेडातील औषधी दुकाने वगळता भाजी मार्केटसह इतर सर्व मार्केट व स बाजारपेठ सकाळपासूनच कडकडीत बंद ठेवण्यात आली होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर एकत्र आलेल्या सर्व आंबेडकरी जनतेने आपापल्या भावना व्यक्त करून, आपले मनोगत व्यक्त करून संविधाना संविधान प्रतिकृतीचा अवमान करणाऱ्या मातेफिरूला सह देशद्रोहीला कठोर शिक्षा करण्यात यावी व या घटनेमागचा मास्टर माइंड असलेल्या कोण याचा शोध घेण्याची मागणी करून दुपारी साडेबारा वाजेच्या सुमारास समस्त आंबेडकर प्रेमींनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर गंगाखेडचे उपविभागीय अधिकारी जीवराजजी डापकर साहेब, त्याचबरोबर गंगाखेड तहसीलदार उषा किरण श्रंगारे, गंगाखेड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक माननीय दिलीपरावजी वाघमारे, दीपक कुमारजी वाघमारे यांच्याकडे निवेदन सादर केले. हे निवेदन सादर करीत असताना आर पी आयचे सिद्धार्थदादा भालेराव, आर पी आयचे जिल्हा अध्यक्ष धमानंदजी घोबाळे, विशालजी साळवे, प्रवीण घोबाळे, अशोकरावजी घोबाळे, रणधीर राजे भालेराव, शेख उस्मान, विकास रोडे, चंद्रकांत खंदारे, भीमराव कांबळे, सय्यद अकबर, सुरेश साळवे, रोहिदास लांडगे, संतोष हनवते, अशोक वावळे, कैलास झुंजारेसह श्रीकांत गायकवाड, सिद्धोधन भालेराव, प्रमोद चिमस्के, ॲडव्होकेट लिंबाजी घोबाळे, सामाजिक कार्यकर्ते सुमित कामत, लक्ष्मणराव लटपटे, ओबीसी संघटना, महावीर जोंधळे, प्राध्यापक अमोल ढाकणे सर, प्राध्यापक घोगरे सर, अमोल पवार सर, प्राध्यापक जयपाल पंडित, राजू क्षीरसागर, बाबूराव गायकवाड, ॲडव्होकेट केवळबाई कांबळे, भागुबाई गायकवाड, सुनंदा सूर्यवंशी, अंकिताबाई साबणे, सुमनबाई कांबळे, अंकिताबाई हेंडगे, बाळासाहेब पाचांगे, जलसाबाई पंडित, संतराम गायसमुद्रे, सचिन कांबळे, सिद्धार्थ थिटे, दयानंद सावंत, संघमित्र गायकवाड, प्रेमानंद सावंत आदीसह गंगाखेडातील तमाम आंबेडकरी युवक, युवती व जनता मोठ्या सं बहुसंख्येने आंबेडकरी अनुयायी उपस्थित होते.
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद. आपलं चॅनल GCitizen चॅनल, या चॅनलला सबस्क्रिप्शन.